नागपूर ग्रामीणच्या खापा पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या टेंभुडोह संकुलातील टायगर इको रिसॉर्टमध्ये सुरू असलेल्या रेव्ह पार्टी आणि वेश्या व्यवसायावर नागपूर ग्रामीण पोलिसांनी छापा टाकला आहे. या कारवाईत रिसॉर्ट मालकासह दहा जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे, तर आठ नाचणाऱ्या मुलींची सुटका करण्यात आली आहे. नागपूर ग्रामीणच्या खापा पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या टेंभुडोह संकुलात विशाल सुधाकर इंगोले नावाच्या व्यक्तीचे टायगर इको रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टमध्ये ही हाय प्रोफाईल पार्टी सुरू होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या रिसॉर्टमध्ये कॉकटेल पार्टीमध्ये चरस, गांजा आणि एम डी सेवन करताना जुगार खेळला जात होता. काही मुली नाचत होत्या, तर आरोपी तरुण त्यांच्यावर पैसे फेकत होते. घटनास्थळावरून पोलिसांनी रिसॉर्ट मालक विशाल इंगोले, एक महिला आरोपी अमित अप्रेजा, संजय धापोडकर, सचिन पाटील आणि मनीष देशमुख यांना अटक केली आहे. यासोबतच नितीन कोकार्डे, दिलीप साहू, विनोद मोहबे आणि किशन येसने या ग्राहकांनाही पोलिसांनी पकडले आहे. हे सर्व लोक नागपूर शहरातील असल्याचे सांगितले जात आहे. या महिलांना वेश्या व्यवसायासाठी पैशाचे आमिष दाखवून संजय धापोडकर यांच्या फोर्ड कारमध्ये रिसॉर्टमध्ये आणण्यात आले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या रिसॉर्टमध्ये व्यसनी आणि व्यसनी लोकांसाठी नियमितपणे रेव्ह पार्ट्या आयोजित केल्या जातात. नृत्य करणाऱ्या मुलीवर खर्च केलेले पैसे पार्टी आयोजक घेतात. नाचणाऱ्या प्रत्येक मुलीला एक खास कोट दिला जातो. त्या कोटचे टोकन ज्या मुलीला आवडेल त्या कोटचे टोकन ज्या मुलीला आवडले आहे तिला दिले जाते. यासाठी वेगळी रक्कम आकारली जाते. नंतर मुलीचे त्यांच्याशी शारीरिक संबंध होतात. या कारवाई दरम्यान पकडण्यात आलेल्या संजय धापोडकरवर यापूर्वीही अनेक गुन्हे दाखल असल्याचे सांगितले जात आहे. त्याच्याविरुद्ध मालमत्ता फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत आणि तो गँगस्टर रणजित स आणि तो गँगस्टर रणजित सपलेकरचा सहकारी असल्याचे सांगितले जात आहे. नागपूर ग्रामीण पोलिसांच्या या कारवाईनंतर ग्रामीण भागातील इतर रिसॉर्टमध्ये अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे कान सतर्क झाले आहेत. अशा कोणत्याही बेकायदेशीर हालचाली आढळल्यास नागरिकांनी तत्काळ पोलिसांना कळवावे, जेणेकरून त्यांच्यावर त्वरित कारवाई करता येईल, असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
खापा पोलिसांना अशी माहिती मिळाली की टेंभूर टेंभूर डोह या ठिकाणी टायगर फोर्ट इको रिसॉर्ट आहे, त्या ठिकाणी देहव्यापार होत आहे आणि त्यासाठी खापा पोलीस स्टे पोलीस स्टेशनची टीम जी आहे ती ए एस पी सावनेर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी गेली परवा रात्री आणि त्या ठिकाणी आठ महिला ज्या आहेत त्यांची त्यातून सुटका केलेली आहे. पाच आरोपी जे आहेत ते या प्रकारचा देहव्यापार त्यांच्याकडून करून घेत होते अशी त्यांनी माहिती दिलेली आहे आणि इतर पाच गिराईक जे आहेत त्यामध्ये सापडलेले आहेत आणि एकूण स साधारणपणे तीस लाखाचा मुद्देमाल जो आहे तो जप्त केलेला आहे. यामध्ये रिसॉर्ट मालक जे आहे ते विशाल इंगोले हा आहे आणि त्याच्या सोबतीला एक महिला आणि अमित अपरेजा, संजय धापोडकर आणि सचिन पाटील हे यामध्ये मुख्य आरोपी आहेत. त्याचा तपास आता सध्या गुन्ह्याचा चालू आहे, त्याच्यानंतर आपल्याला ही माहिती मिळेल. त्या ठिकाणी ज्या महिलांची सुटका आपण केलेली आहे त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर असं दिसून आलेलं आहे की या महिलांना देहव्यापारासाठी नागपूर शहरातून त्या ठिकाणी घेऊन गेले गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी काही गिऱ्हाईकही सापडले आहेत. तर त्यामध्ये देहव्यापार चालत होता याच्यातून असं दिसून येतं. रेव पार्टी वगैरे त्या ठिकाणी नव्हती, त्या ठिकाणी महिलांकडून देहव्यापार करून घेतला जात होता असं निष्पन्न झालेलं आहे. त्याचा ते चौकशी चालू आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पुढील अधिक माहिती समोर येईल. अशा प्रकारचे जर काही अवैध धंदे त्या ठिकाणी होत असतील तर नागरिकांनी पोलिसांना ते कळवावे आणि पोलीसही मोठ्या प्रमाणावर याच्यावरती कारवाई करत आहेत.